Good morning friends, welcome to the new vlog. आज आपण आलो आहे आपल्या फार्म हाऊसवरती. सोबत माऊ आहे, माऊची मम्मी, सर्व आम्ही आलेलो आहे. माऊची आजी बाबा पण आहे. शेवटपर्यंत बघा आणि नक्की तुमच्या मित्रांना शेअर करा, सबस्क्राईब करायला लावा. इकडे माऊ पण आहे. काय बाबा? बाबा हे माऊ हे निघले माय केक घे या पक चुक्या पी देत नाही बाबा पप्पाला तू.
नमस्कार. तर कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर मजेतच असलं पाहिजे. बघा, शनिवारी गार्गीच्या पप्पांना सुट्टी होती, तर आम्ही पांगरीला आलेलो. आम्हाला सुवासनी पण घालायचे होतं शनिवारी. तर आम्ही, माऊ, मी आणि गार्गीचे पप्पा, आम्ही सगळे पांगरीला आलेलो. तर बघा, हा दिसतोय तुम्हाला कुक्या. कुक्याला आमच्याशिवाय अजिबात करमत नाही. आम्ही जेव्हा जेव्हा पांगरीला जातो, तो आमच्या मागे मागेच असतो. बघा, इथे बसलेला आहे तो. सध्या आम्ही पांगरीला नारळाचे झाडं आणि आंब्याचे झाडं लावलेले ते छोटे ते बागच 2 वर्षाचा झालेला आहे तो. बघा, सकाळ झालेली होती, त्यामुळे माझं चालू होतं झाडू मारायचं काम. कारण एकदा की बाहेरचं आवरलं की मग म्हटलं घरातच स्वयंपाक करावा आणि मग त्यामुळे झाडू वगैरे सगळं आवरून घेतलं मी. आणि बघा, तुम्हाला दिसतंय हे आहे आमचं पांगरीचं फार्म हाऊस. तर आजूबाजूचा परिसर पण तुम्हाला दिसला असेल, खूप सुंदर इथे झाडं वगैरे खूप छान दिसतात सर्व. कुक्या वगैरे सगळं इथं फिरत असतो. आमची जेरी पण आहे एक माऊ. बघा, इथे माऊ उठलेली आहे आणि कदाचित तिला असं वाटलं असेल की मम्मी पप्पा कुठे गेले मला एकटीला सोडून. रोज 8:30ला उठते मॅडम, आज 6लाच उठलेली. तर मग ती रडत होती, त्यामुळे तिची आजी तिला घेऊन फिरत होता. बघा, तुम्हाला इथे दिसत असेल आजी, माऊ आणि कुक्या तिघं पण दिसतंय तुम्हाला. कुक्याचं काय, कुक्याचं तर रोजच आहे, पण माऊला कुक्या खूप आवडतो. जेरी पण आवडते. जेरी सोबत खूप खेळते माऊ, खूप म्हणजे खूप. तिला जेरी खूप आवडते. तर बघा, आता शांत झाली. सकाळी रडत होती ती. आज मॅडम लवकर उठला कारणाने चिडचिड करत होता. तर बघू शकता तुम्ही. त्यानंतर तिच्या पप्पांनी तिला काय केलं की तिचे पप्पा बोलले की आपण आंब्याच्या बागामध्ये फेरफटका मारून येऊ, म्हणजे कसं माऊला पण छान वाटेल. पण पप्पा म्हणायच्या आधी माऊच निघाली पुढे आंब्याच्या बागामध्ये फिरायला. बघू शकता तुम्ही, खूप खूप मस्ती करते ती तिकडे गेल्यावरती, खूप म्हणजे खूप. आजी बाबासोबत फिरते, पप्पासोबत फिरते. तिला इथे कोणी फिरायला नेत नाही ना एवढं. कदाचित कधी अण्णा किंवा आई आला तर त्या तिला घेऊन जातात, पण मग तिकडे गेली की खूप मस्ती करून घेते. बघा, कुक्या तिला आवडतो, पण जर तिच्या जवळ जर कुक्या आलो ना, ती खूप घाबरते, खूप डायरेक्ट रडतेच ती.
आता इथे बघा, तुम्हाला दिसेलच, कुक्या मागून येतोय तिच्या, तिला माहितीच नाहीये, पण तिच्या जेव्हा जवळ आलं.
हा चल, काही नाही करणार, चल. कुक्या इकडे, कुक्या, कुक्या, कुक्या इकडे. अच्छा चला.
तुम्ही इथे बघू शकता, इथे अण्णाबाबांचं थोडं काम चालू आहे. कालच आपण ही आंब्याच्या झाडांमध्ये थोडा नांगर मारल्यामुळे ती पूर्ण माती आपली पटांगणात आली होती. ती पटांगणात ओढायचं मस्त काम चालू होतं.
त्यानंतर अण्णा माऊला सांगताय का बघ कुक्या काय करतोय. कुक्या मस्त, कुक्याला काहीतरी खायला दिलेलं होतं, पोळी की काहीतरी खात होता कुक्या. आणि माऊ आणि अण्णा बसलेले होते मस्त लिंबाच्या झाडाखाली आणि दोघं मस्त गप्पा मारत होते. बघा, हा पांगरीचा बगीचा आहे. इथे सर्व झाडे लावलेले, सर्व गुलाब वगैरे, गुलाबाचे 4-5 प्रकार आहे इथे, तुम्हाला दिसतील. खूप छान छान खूप झाडे लावलेली आम्ही पांगरीला. तर मी सकाळी आवरलं लवकर, फ्रेश वगैरे झाले आणि म्हटलं कसं फ्रेश वगैरे झालं का मग नंतर रांगोळी वगैरे काढायला. मग मी रांगोळी वगैरे काढून घेतली आणि सुवासिनींचं पूजन करायचं होतं, त्यामुळे त्याच्यासारखीच रांगोळी काढली आणि आम्ही नंतर निघून आलो.
चला तर तुम्ही बघू शकता, माऊ आणि मी मस्त चाललोय दूध आणण्यासाठी. माऊ पण आहे. पुढे गेल्यावरती समोरचं ते दूधवाल्या काकांचं भुकत असल्यामुळे माऊ थोडी घाबरली आणि मग मी तिला उचलून घेतलं. उचलून घेतल्यावरती थोडी पहिले रडली, पण नंतर शांत केलं तिला मी. नंतर मग तिने आम्हाला ओळखलं, नंतर आमच्यावरती काही भुकला नाही तो. मग आम्ही तिथे गेल्यावरती माऊनी मस्त हंबा वगैरे सर्व बघितलं. माऊ थोडं बघून खुश झाली, तिच्या चेहऱ्यावर थोडं हसू आलं, खुश वाटलं तिला बघून त्यावेळेस मस्तपैकी. नंतर मग ते कुत्रं भुकत होतं, त्या कुत्र्याची पण माऊची ओळख करून दिली. त्यानंतर माऊला परत मग हंबा दाखवल्या, खुर्ची बसून दिलं, माऊ मस्त हंबा.
गार्गीचे पप्पा दूध घेऊन घरी आले आणि तोपर्यंत आमचं रांगोळी वगैरे काढून सगळं आटोपलं होतं. आम्ही स्वयंपाकाचीच तयारी करत होतो. तर आमच्या आजी पण आलेले आहे तिथे. मग आजीने आणि गार्गीने थोड्याशा गप्पा मारल्या. आजी बोलताय गार्गीला काहीतरी आणि गार्गी पण ऐकते. त्यानंतर गार्गी पण आजीसोबत खूप गप्पा मारते, खूप दोघींचं खूप जमतं, बघू शकता तुम्ही. आणि मग नंतर आमची तर स्वयंपाकाचीच तयारी चालू होती. आज पुरणपोळी बनवणार होतो, खीर बनवणार होतो. म्हटलं कसं 12च्या आत सुवासनी जेवून गेला म्हणजे कसं बरं वाटतं, त्याच्यामुळे मग स्वयंपाक पण पटकनच चालू होता आमचा.
मम्मा.
तू कुठे गेली होती?
फायनली आपण मस्त दूध घेऊन आलो.
पण आहे, दोघी पण आहोत. मी करत होती पुरणपोळी आणि माऊ सुद्धा मला मदत करत होती मध्ये मध्ये येऊन. तिला पण पुरणपोळी करायची होती आणि ती पण करत होती पुरणपोळी. आणि पुरणपोळीपेक्षा पीठच ती जास्त खात होती, तिला पीठ खूप आवडतं खायला. तर बघा इथं माझ्या चालू होतं पुरणपोळी करायचं काम आणि आईंची चालू होती खीर बनवायचं काम. आई खीर खूप छान बनवतात, त्यामुळे त्या खीर बनवत होत्या आणि मी पुरणपोळी बनवत होती. माऊला असं वाटत होतं काय करावा आणि काय नाही, पोळी करू की खीर खाऊ. माऊने पण खीर खूप आनंदाने खाल्ली, छान छान खीर सुंदर झालेली होती. तर बघा इथे माऊची थोडी मस्ती चालू आहे, भांडे इकडं आण तिकडं आण तेच चालू होतं. त्यानंतर सुवासनी आल्या, त्यांचे हातपाय वगैरे आम्ही धुवून घेतले. आईनी त्यांना हळद कुंकू वगैरे लावलं आणि मग त्यांचं पूजन केलं नंतर. आणि नंतर आमची छोटीशी लक्ष्मी म्हणजे आमची गार्गी, तर मग गार्गीचे देखील मी हातपाय वगैरे धुवून घेतले, तिला पण हळद कुंकू वगैरे लावलं. ही आमची आहे छोटीशी लक्ष्मी. त्यानंतर सुवासिनींनी जेवण वगैरे केलं आणि मग त्यांची ओटी वगैरे भरली मी. आणि तेवढं झाल्यानंतर मग काय नंतर आम्ही पण जेवण केलं सर्वांनी मिळून आणि जेवण झालं, सर्व आवरून वगैरे घेतलं. आणि नंतर मग माऊचा झोपायचा टाइम झाला होता, तर माऊ झोपी गेली. बघा माऊ झोपलेली दिसते, तिला हनुमान चालीसा लावल्याशिवाय तिला काही झोप येत नाही. तर घरी पाहुणे आलेले होते. पाहुणे म्हणजे गार्गीचे बापू काका. तर बापू काका पण आलेले होते आणि आप्पा काका पण आलेले होते. त्यांच्या मस्त गप्पा मारायचं काम चालू होतं. त्यांना गार्गीला सरप्राईज द्यायचं होतं. आता गार्गीची रिॲक्शन तुम्ही बघू शकता.
हे सरपंच, चेअरमन, चेअरमन, चेअरमन. आपला मित्र परिवार आहे सगळे आले ते. गँग आपली गँग. इकडे आमचा डिओ पडलाय, डिओ टाकायचं काम चालू आहे आमचं इकडे.
बापू काका निघाले आणि माऊ बापू काकाच्या मागे लागली. शेवटी तिला समजवलं आणि मग उतरली गाडीवरून.
किती बाबा?
दे बा, आजीला बिस्किट दे. दे.
दे ना.
नंतर आम्ही शेंगा वगैरे भरल्या. बघा इथं गार्गी पण मला मदत करत होती शेंगा भरायला. काम कमी करत होती आणि वाढवात जास्त करत होती. बघू शकता तुम्ही, सगळे खाली सांडून सांडून देत होती ती. बघा आजीचं नातीवरती प्रेम.
कोण? कोण मावला?
हा.
दे.
<laughs> आजी त्यानंतर आम्हाला निघायचं होतं, तर आम्ही आजीचं दर्शन घेतलं. माऊनी पण आजीचं दर्शन घेतलं. त्यानंतर बाबाचं, आजीचं, सर्वांचं माऊनी दर्शन घेतलं, मी पण घेतलं आणि आम्ही निघणारच होतो. तर बघा, माऊ घरातल्या देवांचं पण दर्शन घेते कशी, बघू शकता तुम्ही. माऊ खूप हुशार झाली आमची, तिला काही सांगावं लागत नाही. आजीचे पण दर्शन घ्यायला गेली माऊ. आजीनी त्यांनी सर्वांनी माऊला छान छान आशीर्वाद दिला.
मग येते. फायनल आम्ही चाललो आहे. पण आम्हाला सोडवायला आहे. माऊची मम्मी पण आहे आणि माऊ फायनल गाडी पण चालली.
कुठं बसायची म्हणते बाई?
बघू शकता. चला निघूया आपण सिन्नरला अशा प्रवारे.
चला टाटा.
माऊ, माऊ कशी बघते? आणि माऊचे माऊत कुठे आहे?
दूध कुठे? दूध.
तूत कुठे आहे?
कुठे?
माऊ नोजी नोजी कशी करते अशी.
इकडे.
आणि माऊच्या
माऊ, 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 नोजू नोजी कर बाई.
नोजू करा.
नोजी नोजी कर, नोजी नोजी कर ना.
टमी कुठे टमी?
हा टम्मी बाबो.
नोजी नोजी करा, नोजी.
आणि माऊ कशी करते? कुके कुठे कुक्या?
येड कुठे येड?
मम्माला आवाज दे.
माऊ, तुझे हेड कुठे बाई?
हेड कुठे हेड?
ए, तुझे हेड कुठे माऊ?
माऊ, हेड कुठे तुझं?
तिला एका जास्त प्रेशर.
मम्माला आवाज दे. पप्पाला आवाज दे. चला.
कुठे बाई?
ए, मम्मा कुठे? आणि पप्पा कुठे?
आई कुठे तुझी आई? आई कुठे?
तर मित्रांनो, फायनली असा होता आमचा दिवस. तर चला, thank you for watching this video आणि भेटूया आपण नवीन लवकरच ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपला सर्वांना आमचा रामराम.